श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, शनिवारी आहे गणेश चतुर्दशी. तर आपल्याला गणेश चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा करायची असते. वर्षातून एकदाच गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये येत असतात आणि आपण त्यांची अनन्य भक्तिभावाने सेवा करत असतो. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छापूर्तीसाठी आपण त्यांच्याकडे प्रार्थना करत असतो. प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असतात आणि ह्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी आपल्याला प्रयत्न देखील करायचे असतात. तर ह्या गणेश चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत. गणपती बाप्पांची कृपा ही आपल्यावरती, आपल्या घरावरती व्हावी, आपल्या नशिबात सुद्धा ज्या गोष्टी नाहीत तर त्या आपल्याला मिळाव्या यासाठी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. गणेश चतुर्दशीच्या दिवशी काही चुका प्रामुख्याने टाळायच्या असतात. त्यामध्ये ज्यावेळेस गणेश चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपती बाप्पा बसवतो तर रात्री या दिवशी चंद्राचं दर्शन चुकून सुद्धा घ्यायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता हे चंद्राचं दर्शन का घेतलं जात नाही तर असं म्हणतात की वर्षभर आपल्यावरती चोरीचा आळ येत असतो आणि त्यामुळे या दिवशी चंद्राचं दर्शन हे पूर्णपणे वर्ज्य असतं. तर ही एक चूक तुम्हाला प्रामुख्याने गणेश चतुर्दशीच्या दिवशी टाळायची आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे ज्या वेळेस आपण घरामध्ये गणपती बाप्पा बसवणार आहोत तर घरामध्ये जर महिलांना सुतक पिरियड्स वगैरे असेल तर मग महिलांनी चुकूनही गणपती बाप्पांच्या सेवेमध्ये, त्यांच्या पूजेमध्ये हात वगैरे लावायचं नाही आहे. नैवेद्य वगैरे तुम्हाला आणायचं असेल तर तुम्ही विकत आणू शकता, घरामध्ये अजिबात बनवू नका. घरामध्ये संपूर्ण गोमूत्र वगैरे शिंपडून घ्या आणि त्यानंतर घरामध्ये गणपती तुम्ही बसवू शकता. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे ज्या वेळेस आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये आणणार आहोत तर त्यावेळेस आपल्या दरवाजावरती शुभ आणि लाभ हे जे दोन नाव आहेत तर ती लिहायची आणि त्याच्यानंतर दोन दिवे हे आपल्या मुख्य दरवाजामध्ये तुपाचे लावायचे आहेत, उजवीकडे आणि डावीकडे. त्याची वात ही बाहेरच्या दिशेला करायची. अशा पद्धतीने आपल्याला हे दिवे लावून आणि त्यानंतर घरामध्ये गणपती बाप्पांचं स्वागत करायचं आहे. गणपती बाप्पा ज्यावेळेस तुम्ही बसवणार आहात तर त्यावेळेस आपण धूमवर्ण गणपती या नावाने त्यांची स्थापना करायची आहे, हे लक्षात ठेवा. आपण काय करतो, सिद्धिविनायक, रिद्धिविनायक वेगवेगळ्या नावांनी त्यांची स्थापना करत असतो, पण आपल्याला गणेश पुराणामध्ये सांगितलं जातं की धूमवर्ण ह्या नावानेच गणपती बाप्पांची स्थापना ही आपल्या घरामध्ये गणेश चतुर्दशीच्या दिवशी केली जाते. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी आता तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे तर ते बघा. आता सर्वात प्रथम जर तुम्ही घरामध्ये गणपती बसवत नसाल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुमच्या आजूबाजूच्या मंदिरामध्ये, जिथे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे करू शकता, काही अडचण नाही. आता घरामध्ये गणपती बसवत असाल तर त्या मूर्तीसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संपूर्ण जी तुमची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे तर ती प्राणप्रतिष्ठा तुम्हाला करून घ्यायची आहे. संपूर्ण प्राणप्रतिष्ठा झाली की त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही करू शकता, काहीही अडचण नाही.
त्याच्यानंतर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. सर्वात प्रथम तुम्हाला एक अगोदर छान तुपाचा दिवा तिथे लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती, गणपती बाप्पांना नैवेद्य, फुलं, फळे सर्व अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानाजवळ जायचं आहे. कानाजवळ गेल्यानंतर अगदी हळू आवाजात अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला हा एक शब्द बोलायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती इच्छा तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. आता शब्द कोणता आहे तर ते बघा, तिथे तुम्हाला बोलायचं आहे ओम नमः शिवाय. हा जो मंत्र आहे भगवान शिवशंकरांचा, तुम्हाला माहिती आहे की भगवान शिवशंकरांचे पुत्र आहेत गणपती बाप्पा आणि भगवान शिवशंकरांची आज्ञा हे ते कधीच मोडत नाही. त्यांचं नाव घेऊन एखादा ज्यावेळेस आपण काही आपल्या मनातील इच्छा सांगतो तर ती इच्छा ते गणपती बाप्पा हे नक्की पूर्ण करत असतात. तर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. मग काहीही असू द्या, नोकरी संबंधित, पैशांच्या संबंधित, घरातील काही इतर अडचणी असतील, मतभेद असतील ते दूर व्हावे किंवा घरामध्ये बरकत यावी, घरामध्ये धनधान्याचा साठा जर कमी पडत असेल तर तो वाढावा, त्यासाठी गणपती बाप्पांकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि हा उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असणं तितकंच गरजेचं आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.